हाय फ्रेंड, माझं नाव समृद्धी आहे. माझं वय 20 वर्षे होतं. माझ्या लग्नाला 4च महिने झाले होते. माझा नवरा अमर हा बाहेरगावी नोकरी करण्यासाठी होता. मी व माझी सासू आम्ही दोघेच एका शहरामध्ये राहत होतो. माझी सासू थकलेली होती, यामुळे ती एका खोलीत पडून राहायची. माझ्या सासूमुळे माझा नवरा मला त्याच्याबरोबर घेऊन जात नव्हता. मी दिसायला खूप सुंदर होते, यामुळे बरेच तरुण पोरं माझ्याकडे वेगळ्याच भावनेने पाहत होते. आमचं घर खूप मोठं होतं, यामुळे आम्ही एक भाडेकरू ठेवत असत. आमच्याकडे एक काम करणारा मुलगा कुटुंब राहण्यासाठी आले होते. आई-वडील आणि त्यांचा मुलगा असे तिघेजण त्या कुटुंबामध्ये राहत होते. त्या मुलाचं नाव विनय होतं. त्याचे आईवडील दिवसभर कामासाठी बाहेर जात असे. विनय अभ्यासामुळे घरीच थांबत असे. आमचं शेजारीच घर असल्यामुळे आमची बराच वेळ नजरेला नजर होत असे. त्याने मला पाहिले की तो गालातल्या गालात स्मितहास्य करायचा आणि आपल्या कामात निघून जायचा. माझं नवीन लग्न झालं होतं म्हणून मला वाटायचं माझ्या नवऱ्याने रोज माझ्याजवळ यावं आणि माझी इच्छा पूर्ण करावी. पण माझा नवरा हा आठवड्यातून एकदा यायचा आणि दुसऱ्या दिवशी लगेच निघून जायचा. यामुळे तो माझी मजा फक्त एक रात्र घेत असे. त्याने माझं तात्पुरतं समाधान व्हायचं, पण रोज मला त्या कामासाठी आठवण होत असे. आमच्या शेजारच्या भाडेकरूचा मुलगा विनय हा कॉलेजला होता, पण तो रोज जात नसे. तो घरीच अभ्यास करायला थांबत असे. घरातली कामं आवरली की मी दिवसभर मोकळीच असायचे. माझ्या सासूला मी खूप जपायचे, कारण माझ्या नवऱ्याचा तिच्यामध्ये खूप जीव होता. त्याने मला सांगितलं होतं, माझ्या आईला काहीही कमी पडू देऊ नकोस. यामुळे मी तिला खूप जपत असे. विनयचं माझ्याकडे पाहणं खूप वाढलं होतं आणि काही काही वेळ तो माझ्यासोबत गप्पाही मारत असे. माझ्या सासूने त्याचा आवाज ऐकल्यावर ती मला हाक मारायची आणि म्हणायची, कोण पोरगा आहे तो, तुला एवढा वेळ बोलतोय. मी म्हणायचे, आपल्या भाडेकरूचा मुलगा आहे तो. तो स्वभावाने खूप चांगला आहे. तुम्ही त्याच्याविषयी वाईट भावना मनात आणू नका. मी असं सांगितल्यामुळे माझी सासूबाई पुन्हा तो मला बोलल्यावर काहीही म्हणत नव्हती. संध्याकाळी विनयचे आई बाबा आले की तो मग फेरफटका मारण्यासाठी शहरामध्ये जायचा आणि थेट जेवणाच्या वेळेस घरी यायचा. यामुळे त्याच्या आईवडिलांना आपला मुलगा दिवसभर काय करतो हे काहीही माहीत होत नव्हतं. मला त्या कामाची खूप गरज होती. यामुळे कधीकधी वाटायचं, विनय एवढा तरुण मुलगा आहे आणि तो आपल्या शेजारी राहतोय. तो जर आपल्या जाळ्यात अडकला तर बरं होईल, म्हणजे आपली ती इच्छा पूर्ण होईल आणि त्याचीही मजा होईल. हे माझ्या मनात होतं, पण त्याला मी स्पष्टपणे सांगू शकत नव्हते. पण हळूहळू आमच्यात खूप जवळीक निर्माण झाल्यावर त्यालाही वाटायचं, एवढी तरुण मुलगी आपल्याला बोलत आहे, खूप जवळ येऊन आपले विचारपूस करत आहे, नक्कीच तिच्या मनात काहीतरी येत असेल. यामुळे तो देखील मला एकदम त्याविषयी बोलू शकत नव्हता. पण एक दिवस मीच ठरवलं होतं आपल्या मनातील त्याला सर्व काही सांगायचं. एके दिवशी त्याचे आईवडील बाहेरगावी गेले होते आणि ते 2 दिवस येणारच नव्हते. तेव्हा तो 2 दिवस एकटाच राहणार होता. दिवसभर सासूबाई जागी असल्यामुळे मला त्याच्याशी बोलायला खूप अडचण यायची. म्हणून मी संध्याकाळी त्याच्याकडे जाण्याचं ठरवलं होतं. संध्याकाळी तो बाहेरून जेवण करून आला आणि माझ्याकडे पाहून म्हणाला, आज माझे आई-बाबा येणार नाहीत, त्यामुळे घरी मी एकटाच आहे. तो असं बोलल्यावर मी ओळखून घेतलं याविषयी मला सांगण्याचं कारण काय आहे. त्या दिवशी मीही सासूबाईला पोटभर जेवू घातलं होतं. यामुळे ती 8-9 वाजता झोपी गेली होती. मी दरवाजात येऊन पाहिलं तर त्याचाही दरवाजा उघडाच होता. मला पाहिल्यावर तो त्याच्या दरवाजात आला आणि माझ्याकडे एकटेक पाहू लागला. थोड्या वेळाने त्याने आमच्या मेन गेटचं लॉक केलं आणि तो रूमकडे आला. मला दरवाजात पाहिल्यावर तो रूमसमोर थांबला आणि पुन्हा माझ्याकडे पाहू लागला. मी माझ्या घराचा दरवाजा बंद केला आणि त्याच्याकडे आले. मी त्याच्याकडे रात्रीच आले आहे हे पाहून तो खूप खुश झाला होता. त्याला वाटलं ही आता दरवाजा लावून आली आहे म्हणजे आपल्यासोबत आपल्याला घरात काहीतरी आपल्याला मिळणार आहे. मी इकडे तिकडे पाहिलं तर आम्हाला कोणीही पाहिलं नव्हतं. मी पटकन त्या घरात आले आणि त्याला दरवाजा आतून बंद करायला सांगितलं होतं. दरवाजा बंद केल्यावर त्याला वाटलं आता आपल्याला ती गोष्ट नक्कीच मिळणार आहे. त्याच्या घरच्या बेडवर मी येऊन बसले होते. मला तिथे पाहिल्यावर त्याचा उत्साह चांगलाच वाढला होता. तो अधूनमधून त्याच्यावरून हातही फिरवत होता. त्यामुळे त्याचा तो उत्साहवर्धक झाला होता. थोड्या वेळाने मला त्याने पालथं केलं आणि हळूहळू कपडे काढून सुरुवात केली. तो या कामासाठी नवीनच होता म्हणून तो खूपच उत्साही झाला होता. बराच वेळ त्याने मला त्याच्या बेडवर ते काम करून घेतलं होतं. त्या दिवशी मला त्याने खूपच संतुष्ट केले होते. माझ्या नवऱ्यापेक्षाही त्याचा तो स्टॅमिना खूप होता. यामुळे त्या रात्री बराच वेळ त्याने मजा करून घेतली होती आणि मलाही समाधानी केलं होतं. ते 2 दिवस आम्ही दोघांनी चांगलीच मजा करून घेतली होती. तो मला दिवसाही बोलवण्याचा प्रयत्न करत असे, पण सासूबाईमुळे मला काही त्याच्याकडे जाता येत नसे. फक्त थोडंसं बोलणं व्हायचं आणि सासूबाईचं लक्ष माझ्याकडेच असायचं. रात्रीच ती गाढ झोपायची, पण त्याचे आईवडील घरी असल्यामुळे आमच्यात ते होत नसे. पण त्या रात्री त्याने मला खूप खुश केले होते आणि आता पुढील संधीची मी